नमस्कार, कसे आहात सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असाल. आज मी तुमच्यासोबत अशा काही युजफुल टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे ज्या की तुमच्या रोजच्या कामासाठी खूप महत्त्वाच्या या ठिकाणी ठरणार आहे आणि ज्यामुळे तुमच्या पैशांचीही खूप बचत या ठिकाणी होणार आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. बघू शकतात आपण ज्यावेळेस सुरुवातीला नवीन कातर आणतो, कैची आणतो, त्यावेळेस ती खूप छान चालते आणि तिला धारही खूप असते. त्यामुळे आपण जी पण कुस व वस्तू कट करायला घेतो ती अगदी सहजासहजी कट होते. परंतु जसं जसं आपण तिचा वापर करत जातो तसं तसं तिची धार जी असते ती कमी होते आणि ती वापरायला गेलं की ती व्यवस्थित चालत नाहीत. अशा वेळेस आपण ही कातर जी आहे ती फेकून देतो, परंतु प्लीज तसं करू नका. ही कातर फेकण्याआधी हा व्हिडिओ नक्की बघा. बघू शकतात आपण या ठिकाणी घेतलेली आहे तारेची घासणी आणि या तारेच्या घासणीला आपल्याला या कात्रेवरती व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला तारेच्या घासणीने व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे की या तारेमुळे या ज्या कैचीला धार येते आणि जी कातर आपण फेकून देणार असतो ती अगदी नव्यासारखी चालायला लागते. नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही देखील तुमच्या घरातील कात्री अशी धार जर नसेल आणि फेकून देणार असेल तर प्लीज तसं करू नका. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही तुमची जी कातर आहे ती अगदी नव्यासारखं बनवू शकतात. आणि जो जर तुम्हाला ही ट्रिक जर आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. त्यानंतर जी आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे अंगाच्या साबणींसाठी. आता बऱ्याचदा आपण अंगाची साबण तर आणतोच, आता सर्वच जण अंगाची साबण ही वापर वापरतो. कुठली प्रे वेगवेगळ्या प्रकारची जी साबण असते ते प्रत्येकजण वापरत असतो, परंतु आपण काय करतो, साबणचा यूज करतो, परंतु ही जी वरचं जे का कवर असतं ते आपण फेकून देतो, याचा आपण यूज करत नाहीत. आज आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचा खूप महत्त्वाचा यूज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघू शकता तशा प्रकारे आपला जी वरची साईड असते ती व्यवस्थित अशा आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. आणि आता याचा वापर आपण कसा करणार ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकतात महिला बऱ्याचदा असे केस विंचरून झाले की हे जे केस असतात ते इकडे तिकडे फेकतात आणि त्यामुळे काय होतं की आपल्या अन्नामध्ये सुद्धा ते उडतात आणि जेवणामध्ये देखील ते केस घरभर पसरतात. परंतु असं न करता आपण ज्यावेळेस केस विंचरतो त्यावेळेस अशा वेळी आपल्याला हे जे केस व्यवस्थित गुंडाळून आपण ज्या ठिकाणी केस विंचरतो, बऱ्याचदा महिला कपाटाच्या समोर किंवा आरशासमोर केस विंचरत असतात, त्यावेळेस काय करायचं की याला तुम्ही डबल साईड टेप देखील लावू शकतात किंवा ट्रान्सपरंट टेपने देखील तुम्ही ज्या पण ठिकाणी केस विंचरत असाल, जिथे तुमचा आरसा असेल त्या ठिकाणी तुम्ही या बॉक्सला अडकून द्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही केस विंचरून झालं की ते केस तुम्हाला यामध्ये या बॉक्समध्ये टाकायचे आहे. नक्की ट्राय करून बघा, छोटी ट्रिक्स आहे पण खूप महत्त्वाची आहे. आता त्यानंतरची टिप्स आहे ती म्हणजे रांगोळीसाठी. आता रांगोळी म्हटलं की महिलांचं हे रोजचंच काम असतं. देवासमोर किंवा तुळशीसमोर रांगोळी काढायची म्हटलं की हे रोजचंच काम आपल्याला करायचं असतं, परंतु काही महिलांना रांगोळी काढायला जमत नाहीत. अशा प्रकारे रांगोळी टाकायला गेलं की ती व्यवस्थित पडल्या जात नाहीत आणि खूप महिला याला फेस करत असतात. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती पद्धतीने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत. बघू शकतात या ठिकाणी जो आपल्याचा चहाचा कंटेनर असतो, छोटावाला ग्लास असतो, तो घ्यायचा आहे आणि सुईला गरम करून याला खालच्या दिशेने आपल्याला छोटे छोटे बारीक बारीक ज्या पद्धतीने मी होल केलेले आहे त्या पद्धतीने असे छोटे छिद्र करून घ्यायचे आहे. बघू शकतात आपण या चहाच्या कंटेनरचा अगदी सोपा या ठिकाणी वापर करणार आहोत आणि अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये रांगोळी टाकून अगदी सोपी पद्धत वापरून आपण आपण बाजारातून जे पैसे देऊन जे टूल्स आणतो ते बिलकुल आणण्याची गरज पडणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे जे अवघड काम आहे ते अगदी सोपं केलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी टिप्स आहे ती म्हणजे आता या ठिकाणी मी घेतलेली आहे अंगाची साबण. आता अंगाच्या साबणीचा आपल्याला थोडासा भाग कट करून घ्यायचा आहे. तुम्ही याऐवजी कपड्याची साबण देखील घेऊ शकतात. ज्या साबणीचा स्मेल अगदी स्ट्रॉंग आहे ती साबण आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आता ते का स्ट्रॉंग स्मेलवाली साबण का घ्यायची आहे ते देखील मी सांगणार आहे. त्यानंतर मी या ठिकाणी एक कापूरवडी जी असते ती कापूरवडीचा कूट घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे टेल्कम पावडर. तुमच्याकडे जी पण तुम्ही पावडर यूज करत असाल ती पावडर तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. स्ट्रॉंग सेंटवाली पावडर तुम्हाला यामध्ये टाकायची आहे आणि हे जे मिश्रण आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एका कागदामध्ये त्याला व्यवस्थित पुडी करून घ्यायचं आहे. आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं खूप महत्त्वाचं आहे. तत्पूर्वी तुम्ही मला सांगा की तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ही जी पुडी आहे ती व्यवस्थित ते मिश्रण टाकून पॅक करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला या पुडीचा आपल्याला शक्यतो तुम्ही पातळ जो कागद असतो तोच इथे वापरायचा आहे आणि अशा पद्धतीने सुईने आपल्याला याला छोटे छोटे छिद्र पाडून घ्यायचे आहे, जेणेकरून तो त्यामधला जो स्मेल आहे तो त्या छिद्रांमधून व्यवस्थित बाहेर येईल. आता याचा वापर आपण करणार आहोत तो म्हणजे आपण टॉयलेटमध्ये बऱ्याचदा दुर्गंधी पसरते आणि अशा वेळेस टॉयलेटमध्ये गेलं की खूप दुर्गंधी येत असते. अशा वेळेस आपण ही जी पुडी आहे ती कुठल्या तरी एका भागामध्ये ठेवून द्यायची आहे आणि तुमच्या टॉयलेटमधला जो दुर्गंध वास आहे तो नक्कीच यापासून कमी होईल. नक्की ट्राय करून बघा आणि जे कोणी आव व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.